आज आपण एका अशा राजकीय मेजवानीबद्दल बोलणार आहोत जी नुसती पोट भरणारी नव्हती, तर पुढच्या अनेक वर्षांचं राजकारण ठरवणारी होती. दिल्लीचं वातावरण सध्या थंडीमुळे गार असलं तरी राजकीय वर्तुळात मात्र वातावरण चांगलंच तापलेलं आहे. राहुल गांधींच्या निवासस्थानी एक ऐतिहासिक डिनर पार्टी झाली, ज्यामुळे इंडिया आघाडीला पुन्हा एकदा नवी ऊर्जा मिळाली. ही नुसती डिनर पार्टी नव्हती, तर एक प्रकारची डिनर डिप्लोमसी होती. चला जाणून घेऊया मेजवानीत काय शिजलं, काय वाढलं आणि कोणत्या नव्या राजकीय गप्पा रंगल्या. नमस्कार, मी nilesh jagtap, तुम्ही पाहताय maharashtra varta. मित्रांनो, विचार करा, एकाच टेबलवर एकाच वेळी देशाच्या राजकारणातल्या पंचवीस पक्षांचे पन्नास दिग्गज चेहरे. CONGRESचे धुरंधर मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, प्रियंका गांधी, महाराष्ट्राच्या राजकारणाचे चाणक्य sharad pawar आणि shivsena चे प्रमुख उद्धव ठाकरे, उत्तर प्रदेशचे तरुण तुर्क अखिलेश यादव, बिहारचे फायरब्रँड नेते तेजस्वी यादव, जम्मू काश्मीरचे दोन मोठे नेते फारुख अब्दुल्ला आणि मेहबूबा मुफ्ती आणि दक्षिणेतून आलेले सुपरस्टार कमल हसन. ही गर्दी पाहूनच असं वाटतं की ही नुसती डिनर पार्टी नाही, तर विरोधकांचा महाकुंभ भरला. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच हे सगळे दिग्गज एकत्र आले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आत्मविश्वास आणि समाधान दिसत होतं, कारण जरी निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नसलं तरी त्यांनी भाजपाला जी कडवी टक्कर दिली ती खूप महत्त्वाची होती. त्यामुळेच आता ही मोठ अधिक मजबूत कशी करायची यावरच या डिनर टेबलवरचं राजकीय खिचडी शिजली. मित्रांनो, या डिनरचा सर्वात मोठा हायलाईट होता तो राहुल गांधींचा धमाकेदार खुलासा. तुम्ही कल्पना करू शकता का, राहुल गांधींनी डिनर टेबलवरच लॅपटॉप घेऊन निवडणुकीतील घोटाळ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन सादर केलं. त्यांनी कर्नाटकातील एका मतदारसंघाचं उदाहरण दिलं. ते म्हणाले, मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे तुमच्या डोळ्यासमोरून मतं चोरली जातात. त्यांनी सांगितलं की मतदार यादीत कशा प्रकारे घोळ केला जातो आणि निवडणूक आयोग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. त्यांनी बिहारमधील परिस्थितीचा दाखला दिला आणि म्हणाले, आज बिहारमध्ये जे होत आहे उद्या ते देशभरात कुठेही होऊ शकतं. ही निवडणूक चोरी आहे आणि आपल्याला ही चोरी उघड करावीच लागेल. या सगळ्या बैठकीत नेत्यांचे काय संवाद झाले ते आपण पाहूयात. sharad pawar असं म्हणाले, राहुल गांधी हे फारच गंभीर आहे. महाराष्ट्रातही आपल्याला असाच संशय आला होता. महाविकास आघाडीच्या पराभवानंतर आम्हालाही हेच वाटलं होतं. उद्धव ठाकरे सुद्धा म्हणाले, हो, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या मध्ये अवघ्या पाच महिन्यात एक कोटी मतदार वाढले. ते मतदार कुठून आले आम्हालाही हे कोडं अजून सुटलेलं नाही. हा सगळा प्रकार संशयास्पद आहे.
अखिलेश यादव उत्तर प्रदेशचे, तेही म्हणाले, उत्तर प्रदेशातही अशाच प्रकारे घोळ झाल्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. डिजिटल व्होटर लिस्ट मिळायलाच पाहिजे. राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या परिस्थितीवरती बोट ठेवलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यानच्या अवघ्या पाच महिन्यात महाराष्ट्रात एक कोटी मतदार अचानक कसे वाढले हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. हे सगळं काही निवडणूक आयोगाच्या मदतीनंच झाल्याचा आरोप त्यांनी केला. त्यांनी अशी मागणी केली, निवडणूक आयोगानं डिजिटल स्वरूपातील मतदार याद्या आणि सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून द्यावे. या मेजवानीत जम्मू काश्मीरचे दोन मोठे नेते फारुख अब्दुल्ला आणि मेहबूबा मुफ्ती हे देखील उपस्थित होते. फारुख अब्दुल्ला यांनी आपल्या मनातील सल बोलून दाखवली. मी माझ्या डोळ्यांनी मतं कशी चोरली जातात ते पाहिलंय असं सांगत त्यांनी जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा परत मिळावा आणि काही पुस्तकांवर घातलेली बंदी हटवावी अशी मागणी केली. या मेजवानीबद्दल CONGRESचे नेते गौरव गोगोई यांनी सांगितलं, ही बैठक औपचारिक नव्हती. उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीवर चर्चा झाली की नाही याची माहिती मिळाली नाही, पण यामागचा मुख्य उद्देश होता सगळे नेते एकत्र यावेत आणि एकत्र येऊन देशाच्या हितासाठी काम करावं. संसदेत ज्याप्रमाणे विरोधकांनी एकत्र येऊन सरकारला धारेवर धरलं, तीच एकजूट या मेजवानीतही दिसून आली. मित्रांनो, या डिनर डिप्लोमसीनं एक गोष्ट सिद्ध केली आहे, INDIA AAGHADI अजूनही जिवंत आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानं ती खचलेली नाही. आता ते सगळे नेते एकत्र येऊन येणाऱ्या काळात सरकारला कोणत्या नव्या मुद्द्यांवर घेरतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण एक गोष्ट नक्की आहे, दिल्लीच्या राजकीय मैदानात पुन्हा एकदा INDIA आघाडीचा आवाज घुमणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, INDIA आघाडीची ही डिनर डिप्लोमसी यशस्वी ठरेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.